नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मस्त मालवणी पद्धतीमध्ये हलवा फ्राय आणि सुरमई फ्राय, आणि मी सार पण करणार आहे. आता मी हे स्वच्छ धुवून घेतले आहेत हलवा आणि सुरमई, आणि त्यासाठी आता आपण मसाला काढायचा आहे. हे मच्छी फ्रायसाठी मी मसाला काढून घेते पहिलं. हे लाल तिखट आहे, तर मालवणी मसाला घेतला तरीही चालेल. मी ते दोन चमचे भरून लाल तिखट घेतलंय. थोडीशी हळद घ्यायची. हे धना पावडर घेतलंय 1 चमचा. आलं लसूण पेस्ट आहे, जशी मच्छी असेल तसा घ्या. मीठ घेते मी आणि कोकमाचा आगळ घेतलाय. 2 ते 3 चमचे मी आगळ घेते कोकमाचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. मी आता इथे मसाला हा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलाय. आता हे आपल्या मच्छीला लावून घ्यायचंय. इथे मी मच्छी घेतली, मस्त असे चिरं लावून घेतले आहेत आणि मीठ मसाला व्यवस्थित लागला जातो आणि आपला मसाला व्यवस्थित असं सर्व मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचंय. आता मी इथे सर्व मच्छीला असं मसाला लावून घेते. मी इथे आता सर्व मच्छीला मसाला असा व्यवस्थित लावून घेतलाय. आता मी ठेवून देते, अर्ध्या ते 1 तासासाठी ठेवून द्यायचं. जेवढा जास्त वेळ ठेवणार तसं मसाला व्यवस्थित लागला जातो. आता मी इथे ठेवून देते. मी फ्राय मच्छीला तिखट मसाला वगैरे लावून ठेवलं आणि इथे मी सारासाठी मच्छी घेतली आहे, ती पण स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचंय. आलं लसूण पेस्ट घातली, थोडीशी घातली, पाव चमचा एवढं. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. मीठ घातलं, आलं लसूण पेस्ट घातली आणि पण मी आता अर्ध्या तासासाठी ठेवून देणार आहे. हे मी मच्छी बाजूला ठेवते आणि सारासाठी लागणारा मसाला दाखवते काय काय घेतलंय. मी इथे मच्छीच्या कालवणासाठी सारासाठी काय काय घेतलंय, ओलं खोबरं घेतलंय, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, हे अर्धा कांदा घेतले आहेत आणि इथे मी बेडकी मिरची घेतली आहे इथे, आणि ते आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. इथे मी 1 चमचा भरून धने घेतले आहेत आणि अर्धा चमचा हे बडीशोप घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. पाणी घालायचं आणि थोडा वेळ भिजवून घ्यायचं. आता मिरच्या भिजल्या की मी हे सर्व एक वाटण बनवून घेते. मी इथे मच्छीच्या कालवणासाठी मसाला वाटून घेतलाय, एकदम बारीक असं वाटला गेलाय मस्त. आपण मच्छीचं सार आता कालवण फोडणीला घालूया. मी इथे आता मच्छीचं कालवण करायला घेते सार. गॅसवर मी भांडा ठेवलाय, त्यामध्ये तेल घालून घेते. मच्छीच्या साराला तेल जास्त नाही घालायचं, 1 ते 2 चमचे एवढं बस होतं. तेल व्यवस्थित असं गरम होऊ दे. तेल गरम झालं, त्यात मी अर्धा हा कांदा घालून घेतले, बारीक कापून घेतलेला कांदा, थोडंसं कढीपत्ता घालून घेते.
कांदा हलका लाल करून घ्यायचा. कांदा इथे हलका लाल झाला. जे आता वाटण वाटून घेतलेला मसाला ते घालून घ्यायचंय. मी ते माशांना मीठ लावलेलं आणि आलं लसूण पेस्ट लावलेली आणि परत एकदा मी धुवून घेतलेत आणि ती मच्छी आपल्याला घालून घ्यायची. आता परत एकदा मिक्स करून घेते. मिक्सरचं भांडं धुवून घालते मी पाणी. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलंय. जेवढं आपल्याला घट्ट पातळ पाहिजे तेवढं बनवून घ्यायचं. मला जास्त पातळ नाही करायचे, अशी चटणीच करायची आहे. माशांची चटणी मस्त वाटते, त्याच्यासोबत जर भाकरी असेल ना एकदम मस्त. मी आता इथे पाणी घालून घेतलं. हे 4 कोकम आहेत ते घालून घेते आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. आपण माशांना मीठ लावलेलं त्याप्रमाणे आता मीठ घालून घ्यायचं, जसं असेल सार तसं. आता एक उकळी आली की झाकण ठेवते आणि कमी गॅसवर असं शिजून घेते. थोडंसं पोकळ ठेवते झाकण असं साईडला जरा. इथे मी मच्छीचं कालवण फोडणीला घातलेलं आणि शिजत ठेवलेलं, झाकण मी काढून घेतलं आणि इथे आपलं सार तयार झालंय मस्त असं. रंगही किती मस्त सुरेख आलाय. आता गॅस मी बंद करते. थोडीशी कोथिंबीर घालते वरून आणि गॅस बंद करते. इथे मी सार फोडणीला घातलेलं आणि शिजत ठेवलेलं, झाकण काढून घेतलं आणि इथे मच्छी शिजली गेली आहे मस्त छान असं. आणि आपलं सार तयार झालंय माशांचं मस्त एकदम. त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतली आहे. आता गॅस मी बंद करते. इथे मी मच्छीला मसाला लावून ठेवलेला, अर्धा ते 1 तास ठेवला तरी भरपूर होतो, छान व्यवस्थित असं मसाला लागला जातो. तर मी आता इथे 1 तास मसाला लावून ठेवलेला. आता हे मी थोडं बाजूला ठेवते. आणि मच्छी फ्रायसाठी मी इथे आता बघा हे रवा घेतलाय 2 चमचे, तांदळाचं पीठ घेतलंय, थोडीशी हळद घेतली, मिरची पावडर आहे अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घेतली आहे आणि थोडंसं मीठ घेतलंय. हे आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. इथे मी आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. एक मच्छी घेतली आणि त्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. इथे मी आता व्यवस्थित असं मसाला लावून घेतलाय. आता आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. गॅसवर मी पॅन ठेवलाय आणि त्यामध्ये तेल घालून घेतलंय. आता आपल्याला ही मच्छी घालून घ्यायची आहे.
मी आता इथे मच्छी फ्राय करायला ठेवली आहे. एका बाजूने चांगली अशी फ्राय झाली की नंतरच आपल्याला परतून घ्यायची आहे. तर पहिले एका बाजूने चांगलं शिजू देत. इथे मी मच्छी फ्राय करायला ठेवलेली, आता हे परतून घेते. एका बाजूने मस्त छान अशी फ्राय झाली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. इथे आता मी दोन्ही बाजूला आलटून पलटून मच्छी फ्राय करून घेतली आहे. इथे आपली मस्त अशी मच्छी फ्राय झाली आहे बघा. आता मी बाकीची पण अशीच मच्छी फ्राय करून घेते. इथे मस्त आपलं हलवा आणि सुरमई फ्राय तयार झाली आहे. किती सुंदर असे एकदम. आता मी तुम्हाला ताट वाढून दाखवते. अशा प्रकारे इथे आपली तयार झाली आहे मस्तपैकी मालवणी पद्धतीने माशाचं सार आणि सुरमई फ्राय केली आहे, हलवा फ्राय केला आहे, त्यासोबत मी कांदा घेतला आहे आणि चपाती. मस्त अशी थाळी आपली तयार झाली आहे. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.